दोन हजार सोळा साली फळ महोत्सवासाठी परवानगी घेऊन तिथे कायमस्वरूपी फळबाजार अनधिकृतपणे थाटणाऱ्या व्यावसायिकाला पालिका पाठीशी घालत असल्याची बातमी Lokmat मुंबईने दिली होती. त्यानंतर या व्यावसायिकाने फळबाजार नियमित करण्यासाठी इमारत प्रस्ताव विभागाकडे अर्ज केला असून त्यामुळे कारवाई करता येत नसल्याचं पालिकेचं म्हणणं होतं. या व्यावसायिकाने अर्जासोबत कोणतेही कागदपत्र जोडले नसल्याचं कारण देत इमारत प्रस्ताव विभागाने तो अर्ज परत पाठवला. त्यानंतर अद्याप व्यावसायिकाने अर्ज तर केलेला नाहीच, पण पालिकेने त्याच्यावर कारवाईही केलेली नाही. दोन हजार सोळापासून ते आजतागायत अपना फलबाजार नावाने हा अनधिकृत फळबाजार सुरू आहे. इथे अग्निसुरक्षेच्या दृष्टीने कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. एखाद्या जागेवर व्यवसाय करण्यासाठी पालिकेकडून जो भाडेदर आकारला जातो त्यानुसार दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या कालावधीत अपना फलबाजारने पालिकेचा अकरा कोटी रुपयांहून अधिक महसूल बुडवला आहे, असा आरोप ॲडव्होकेट मुकेश गुप्ता यांनी केला होता. फळबाजाराच्या निष्कासनासाठी पालिकेने अनेकदा तयारीही केली होती, पण कारवाईच झालेली नाही. त्यामुळे नक्की कुणाच्या दबावाखाली पालिकेचे अधिकारी अनधिकृत व्यवसायाला संरक्षण देतायत हे कळायला मार्ग नाही. Namita Dhuri, Lokmat Mumbai, Borivali.